स्वागत, मी ज्ञानोबा वायबसे. बारा डिसेंबरला बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचं अख्खं मंत्रिमंडळ येत आहे. त्याच अनुषंगानं खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा आणि भाजप हे समीकरण गेल्या अनेक दिवसापासून बीडसह महाराष्ट्रानं आणि देशानं पाहिलेलं आहे. दिवंगत नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी गेल्या अनेक वर्ष भाजपाच्या माध्यमातून जनसेवा केली. अनेक समाजाचे प्रश्न असतील, जाती धर्माचे प्रश्न असतील, त्याचबरोबर विकासाचे प्रश्न असतील आणि खऱ्या अर्थानं बीड जिल्हा हा महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये नेऊन विकासात्मक जी काही पायाभरणी होती त्यांनी अनेक वर्ष केली. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस ते केंद्रीय मंत्री झाले आणि बीड जिल्ह्याचा विकास होणार होता, त्याच धर्तीवर ज्या अर्थानं विकासाचा पायाभूत जी काही सुविधा होत्या त्या मनामध्ये स्वप्न घेऊन बीड जिल्ह्यामध्ये प्रवास करत असतानाच त्यांचा अपघाती मृत्यू झाला आणि बीड जिल्हा विकासापासून गेल्या अनेक वर्ष मागे गेला. ज्या ज्या वेळेस भाजपाला अडचण आली त्या त्यावेळेस मात्र स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे खंबीरपणाने उभे राहिले आणि प्रत्येक वेळी भाजपाला तारण्याचा प्रश्न प्रकार जी काही घटना होत्या त्या प्रत्येक वेळेस त्यांना यश आलं. त्याच धर्तीवर मुंडे कुटुंब असेल, गेल्या अनेक दिवसापासून भाजपाच्याच या धर्तीवर विकासात्मक कार्य करताना पाहायला मिळत आहेत. राज्याच्या माजी मंत्री पंकजा मुंडे आणि त्यांची बहीण असणारी प्रीतम मुंडे यांनी गेले अनेक वर्ष आपल्या पित्याने जी काही विकासात्मक धोरण जे आहे बीड नव्हे तर महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जी काही पावलं होती त्याच पावलावर पाऊल ठेवत विकास साधण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, विकास करण्याचा प्रयत्न केला आणि तशा बाबतीमध्ये पाहिलं गेलं तर प्रत्येक वेळी भाजपाला ज्या ज्या वेळेस अडचण आली त्या त्यावेळेस या दोघी बहिणी नक्कीच या ठिकाणी प्रत्येक संकटाला पूर्ण उरलेला पाहायला मिळाल्या. भाजपाची सत्ता असो किंवा नसो, मात्र प्रत्येक वेळी मुंडे साहेबांचं नाव या राज्याच्या प्रत्येक विकासाच्या दृष्टिकोनातून आणि विकास अभिमुख जी काही पायाभरणी भरणी आहे त्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं. आज खऱ्या अर्थानं स्वर्गीय मुंडे साहेब नाही आहेत, त्यामुळं त्यांच्या पश्चात म्हणजे सध्याच्या विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी भाजपाला यश आलं. एक नव्हे दोन नव्हे तर एकशे पस्तीसपेक्षा जास्त जागा महाराष्ट्रात भाजपाच्या निवडून आल्या. त्यामुळं अख्खं मंत्रिमंडळ एक दोन दिवसामध्ये शपथ घेणार आहे आणि बारा डिसेंबरला अख्खं मंत्रिमंडळ राज्याचं हे बारा डिसेंबरला परळी येथे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी नक्कीच येलेलं आणि आलेलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
गेल्या अनेक वर्ष मागच्या काही सामाजिक उपक्रमांनी मुंडे जी काही घराणं आहे समाजाच्या हिताचे अनेक उपक्रम घेतले आणि स्वर्गीय मुंडे साहेबांची जयंती आजपर्यंत त्यांनी सातत्यानं साजरी करताना पाहायला मिळाली. मात्र प्रत्येक वेळी राज्यातला नव्हे तर देशातला नव्हे तर केंद्रातला कोणी ना कोणी मंत्री या ठिकाणी नक्कीच नतमस्तक होण्यासाठी, विनम्र अभिवादन करण्यासाठी बारा डिसेंबरला परळीमध्ये येताना अनेकांनी पाहिलेलं आहे. यावेळेस मात्र वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे धनंजय मुंडे हे पहिल्यांदाच आणि पंकजा मुंडे हे पहिल्यांदाच एकत्र येणार आहेत आणि स्वर्गीय मुंडे साहेबांची जयंती ही सार एकत्र साजरी करणार आहेत, जेणेकरून सत्तेमध्ये भाजपा आहे त्याबरोबर सहकारी म्हणून धनंजय मुंडे हे देखील या उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये असणार आहेत आणि पंकजा मुंडे हे सुद्धा मंत्रिमंडळामध्ये सहभागी असणार आहे. त्यामुळं मुंडे साहेबांना खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बारा डिसेंबरची काही जी श्रद्धांजली आहे, जी काही विनम्र अभिवादन आहे किंवा राज्य सरकारचं जे काही येणं आणि या ठिकाणी नतमस्तक होणं हे खऱ्या अर्थानं सार्थक ठरणार आहे. कारण मुंडे साहेबांनी आतापर्यंत महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये कमळाला आणि जे काही भाजप आहे त्यांना फुलवण्याचं मोठं कार्य या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यामुळंच त्यांच्याच गुणपायावर आज महाराष्ट्रात भाजपाची सत्ता नक्कीच आलेली पाहायला मिळते आहे. मुंडे साहेबांनी एक नव्हे दोन नव्हे तर हजारो कार्यकर्ते करोड रुपयाच्या संपत्तीच्या सह विकासात्मक पायाभरणी मुंडे साहेबांच्याच आशीर्वादाने बीड नव्हे तर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक नागरिकांनी केलेली पाहायला मिळाली. त्याचीच जी काही मुंडे साहेबांची पुण्याई आहे त्या पुण्याईला साक्ष ठेवून प्रत्येकजण परळीच्या गोपीनाथ गडावर नक्कीच नतमस्तक नतमस्तक होल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं अख्खं मंत्रिमंडळसुद्धा बारा डिसेंबरला या परळीच्या गोपीनाथ गडावर नक्कीच येणार आहे आणि मुंडे साहेबांना अभिनम्र अभिवादन करताना तुम्हाला सुद्धा पाहायला मिळणार आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.